DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
रक्षकच बनला भक्षक, लोणावळ्याच्या पोलिसाचं चिमुकलीसोबत अश्लील चाळे. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला रक्षकच भक्षक बनला. एका पोलीस शिपायानं चिमुकलीसोबत अश्लील चाळे केलेत. कर्तव्यावर असताना हा पोलीस दारूच्या नशेत होता. याच नशेत त्यानं 5 वर्षीय चिमुरडीसोबत अश्लील चाळे केलेत. या प्रकरणी सचिन सस्तेला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. हा धक्कादायक प्रकार नाताळाच्या दिवशी घडलाय. नाताळाची सुट्टी असल्यानं पर्यटक विसापूर किल्ल्यावर गर्दी करत होते, म्हणून नराधम पोलीस सस्ते तिथं बंदोबस्तावर होता. तिथल्याच एका हॉटेलमधून भाकरी घेतली आणि त्यानं जेवण केलं. त्याच भाकरीचं बिल द्यायला तो हॉटेलमध्ये आला तेव्हा मात्र तो दारूच्या नशेत होता. त्यावेळी तिथं 5 वर्षीय चिमुरडीला सस्तेनं पाहिलं. लघुशंकेचा बहाणा करून तो हॉटेलच्या मागे गेला आणि चिमुकलीसोबत अश्लील चाळे केले. मुलीनं विरोध केला. मग तुला चॉकलेट देतो, हे कोणाला सांगू नकोस असं तो तिला म्हणाला. मात्र घडलेला प्रकार मुलीनं आईला सांगितला आणि या नराधम पोलीस सस्तेचं भिंग फुटलं. ज्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तो कार्यरत होता त्याच पोलिसांनी त्याला अटक केली आहे. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला मद्यधुंद अवस्थेत चिमुकलीशी अश्लील चाळे करणाऱ्या नराधम पोलिसाचे अखेर निलंबन करण्यात आलंय. सचिन सस्ते असं त्याचं नाव असून त्याला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
काय घटना घडलेली आहे?
अशी घटना घडली, आम्ही विसापूरच्या पायथ्याशी थांबतो, आमचं एकलंच घर आहे. तर ते मुलगी आमची तिथं अशी थांबली होती, वाळूच्या ढिगावर खेळत होती. ह्यांना मी जेवाय बिवाय केलं, जेवण दिलं आणि मी गेले आपल्या शेतावर निघून. आणि ती पोरगी अशी खेळायला लागली आणि माझी सून आणि ती भाशी ती अशी घरात स्वयंपाक करत होती. तर ती काउंटरला ती आली तर ती पोरगी तिकडून रडत आली, म्हणते आई नाही मम्मी, म्हणते अगं त्या पोलीस काकाने आहे ना मला अशी बाजूला नेली आणि माझे चड्डीत हातबीत घातला. हां, आणि ती पोर रडत आली, घाबरली पक्की. हां, मग माझ्या मुलग्याने मला फोन केला तर मी पळत आले घरी. घरी आले म्हणते बाबा काय झालं रे? तर म्हणतो आई तिला आहे ना म्हणतो बघ ह्या भाडखावाने बघ म्हणतो काय केलं आई तू सांगते ह्याला मुस्कड म्हणतो मला म्हणतो. तर मी म्हणले थांबा बाबा कायद्याच्या आरी जाऊ नका, जरा आपला तात्या म्हणजे हा माझा भाव आहे, म्हणजे बाबा त्याचा मला विचार घेऊ दे, मग त्याला काय करायचं ते करू, नाही तर म्हणजे याला आपण पोलीस कंप्लेंट करू आणि तिथं जाऊ. मग साहेबांना बोलावलं आम्ही, तर मेन साहेब आलं तर म्हणलं आजी काय काय झालं, तर मी हेच सांगितलं त्यांना खरं खरं की म्हणले बाबा असं असं ह्यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं छेड काढली. हां, आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असाल तर आम्ही कायदा मागायचा कोणाक सांगा ना.
हां, आज तुम्ही कायदावाले लोक आहेत ना, मग आम्ही हात पसरायचं कोणाक ते सांगा ना मला तुम्ही. हां हां, मग आता आमची मागणी एवढीच आहे की त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे त्याला.
तुमची मागणी आहे?
हां, का आता आमचं एकलंच घर पडतं, साहेबांना पण दाखवलं, आमच्या दरवाजांना दरवाजा नाही, खिडक्या नाही माझ्या घराला, आणि एकला आहे रानात मी राहते. हां, उद्या काय कोणी येऊन करायचं मग त्याला काय? आणि फुल प्यालेला माणूस, पक्का प्यालेला. हां, आणि तुम्ही कायदेवालेच लोक, तुमची खाकी चढून उपयोगच काय त्यांचा सांगा ना मला तुम्ही आता. हां, तुम्ही खाकी चढून तुम्ही बाकी करायला लागलं लोकांची, गरिबाची छेड काढायला लागलं, आणि ती पण चिमुकल्या पोरीची. हां, मग काय करायचं आम्ही सांगा ना त्याला. मग याला आम्हाला कायदा न्याय भेटला पाहिजे का नको सांगा ना मला, एवढंच आमचं म्हणणे, बाकी काय नाही आमचं म्हणणे.
हा जो पोलीस कर्मचारी आहे याला काल आपण एक दिवसाकरता बंदोबस्ताकरता बोलवण्यात आलं होतं. काल 25 डिसेंबर होता, नाताळा होता, मग एक्स्ट्रा बंदोबस्त बाहेरनं बोलवण्यात आला होता. त्यापैकी हे कर्मचारी आलेले आहेत आणि यांना विसापूरच्या पायथ्याखाली आपण बंदोबस्त दिला होता की त्या ठिकाणी गर्दी वगैरे होते म्हणून. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर, एका मुलीला सेक्शुअल असॉल्ट झाल्याचा तक्रार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्याला ताब्यात घेतलं, त्याची मेडिकल तपासणी केली, फिर्यादीची त्याप्रमाणे फिर्याद घेण्यात आलेली आहे. जी व्हिक्टीम मुलगी आहे तिला पण काही प्रश्न विचारण्यात आले, तिने त्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये BNS sections apply करण्यात आलेले आहेत सिरियस ऑफेन्सेसचेच 64, 674, 65(2) BNS आणि त्याच्याबरोबरच पोक्सो सेक्शन सगळे अप्लाय करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण ॲट्रॉसिटी ॲक्ट हा पण त्याला अप्लाय केलेला आहे. आरोपीला आता जो पोलीस कर्मचारी आहे, डेलिक्वंट कर्मचारी, त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्याच्या पण तो दारू पिला होता किंवा कसं या अनुषंगाने चाचणी पण करण्यात आलेली असून त्याला न्यायालयामध्ये आपण हजर करत आहोत. या अनुषंगाने असं काही प्रकार पूर्वीचा आहे काय किंवा त्याची हिस्ट्री किंवा याच्या मागं काय आणि इंटेन्शन्स वगैरे क्लिअर करण्यासाठी आपण त्याचा रिमांड घेत आहोत.
तो दारू पिलेला होता का नक्की म्हणजे?
त्याची मेडिकल करण्यात आलेली आहे आणि तो असंबद्ध वगैरे होता असं त्याच्या रिपोर्ट्समध्ये आहेत आणि आपण त्याचं ब्लड वगैरे घेऊन फॉरेन्सिकला परत पाठवणार आहोत की त्याचं पर्सेंटेज वगैरे काही आहे का त्यामध्ये.
सर.
आपण रेग्युलर पोलीस स्टेशनचे नाही आहेत, ते त्यांना आपण बंदोबस्ताकरता जे आपण बाहेरने ॲडिशनल फोर्स बोलवतो लोणावळा मुख्यालयातून, त्या ठिकाणून तो आलेला होता.
सर,
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे. त्याची प्रोसेस चालू आहे. यापुढची मोठी स्टेप्स करण्यात येईल, त्यामध्ये जसं याच्या बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल आणि अशा प्रकारचं कधीच होऊ नये या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स, मेजर पनिशमेंट असे होत राहतील.
सर.
खूप ठीक आहे. तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. अजूनही आपण त्यांना CWC समोर किंवा हजर करणार आहोत.
सर, आमचं त्यांच्यावर कायम काउन्सिलिंग रेपो आहे, चर्चा आहे, डिस्कशन आहे, चांगले रिलेशन्स पण आहेत आणि आम्ही याबद्दल नेहमीच सतत आम्ही पब्लिक PR शिवाय आणि HR शिवाय आमचं पोलीस सोर्सिंग नाही. Police is a policing. त्या दृष्टीने आमचे कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी, लोकांबरोबर राहण्यासाठी आमचे प्रयत्न असणारच आहेत. हो, याचं गांभीर्य पाहता माननीय पोलीस अधीक्षक देशमुख सर आमचे या ठिकाणी रात्रभर या ठिकाणी येत होते. स्पॉट व्हिजिट केलेली आहे, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोललेले आहेत, चर्चा केलेली आहे. त्यांनी या गुन्ह्याची असर्टेन सगळी माहिती जाणून घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्या स्तरावर सुद्धा या संदर्भात कारवाई होत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.